श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आवारामध्ये जर पिंपळाचे झाड उगवले असेल तर हा सगळ्यात मोठा वास्तुदोष समजला जातो. म्हणून तुमच्या घराच्या आवारामध्ये किंवा घरामध्ये जर पिंपळाचे झाड उगवलं असेल तर ते काढून तुम्ही दुसरीकडे प्लांट करा. ते काढून फेकून द्यायचे नाही आहे, तर ते काढून दुसरीकडे तुम्हाला लावायचे आहे. याने तो दोष तुम्हाला लागत नाही. पण पिंपळाचे झाड का काढायचे आवारामधले, तर हे आधी समजून घ्या की ज्या घरामध्ये पितृदोष असतो, ज्या घरामध्ये चंद्रदोष असतो, ज्या घरामध्ये मंगळदोष असतो, मंगळ आणि चंद्र हे जेव्हा पॉझिटिव्ह परिणाम देत नाही तेव्हाच खरा पितृदोष हा निर्माण होतो. याने काय होतं तर अचानक घराची बरकत निघून जाते, लक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाते, त्या घरामध्ये यश मिळत नाही, त्या घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात होते आणि निगेटिव्ह शक्तींचा संचार होतो. म्हणून तुम्ही पिंपळाचे झाड तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आवारामध्ये लागू देऊ नका किंवा आले असेल आपोआप तर ते काढून दुसरीकडे प्लांट करा, फेकून देऊ नका. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तर लिहाच, त्यासोबत तुम्ही हे जे व्हिडिओज आहेत ते एकमेकांना शेअर करत जा. शेअर केल्याने तुम्हालाही थोडेफार पुण्य मिळेल की आपण कुणाला तरी काहीतरी चांगल्या गोष्टी पुरवत आहोत. त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.